रामराम मंडळी, मी अमोल कुमार दुतंडे, हाता अकोला. आपण इंद्रधनुष वेध हवामानाचा या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याशी जुळलेले आहात. हे माझं नऊ एकरातील तूर आणि सोयाबीन, चार तास सोयाबीनचे आहेत. रुची सोयाबीन आहे एक हजार एक आणि चारू तूर आहे. बियाणे शेतकऱ्यांकडील आहे आणि ह्यावर्षी अत्यंत जास्त पाऊस आहे, त्यामुळं शेतामधील कामं करण्याला जास्त वेळ मिळालाच नाही. दोन महिने जवळपास अडीच महिने. आता कुठं या मागील एक सात आठ दिवसात चांगली ऊन पडत आहे कडक आणि थोडी मोकळी मिळालेली आहे. मात्र किडीचा प्रादुर्भाव, बुरशीचा प्रा प्रादुर्भाव यावर्षी जास्त आहे सोयाबीनवर. त्या दिवशी तुम्हाला मी माझ्या आठ एकरातील सोयाबीन दाखवलं, ते पण रुचीच आहे आणि हे पण जवळपास रुचीच सोयाबीन आहे. मात्र या प्लॉटमध्ये जास्त बुरशीचा प्रादुर्भाव आहे, कारण या शेतात पाणी थोडंसं थांबते. त्या शेतात पाणी थांबत नसल्यामुळे त्याच्यामध्ये तेवढा बुरशीचा प्रादुर्भाव तेवढा नाही आहे. मात्र ते क्रॉप याच्यापेक्षा जास्त चांगलं आहे. तरी असो मित्रांनो, हे रुची एक हजार एक सत्तावीस जूनला पेरणी केलेली आहे मित्रांनो. पेरणी आधी चार बॅग सुपरफॉस्फेट झिंकयुक्त आपण टाकलं होतं. नंतर पेरणीनंतर चौदा ते पंधरा दिवसाला एक तणनाशकची फवारणी झालेली आहे आणि नंतर एक फक्त डवरणीचा फेर झालेला आहे. आणि त्यानंतर अजिबात शेतामध्ये काम करण्याकरता कुठलाही वेळ मिळाला नाही. कुठलाही निंदणीचा खर्च यावर्षी त्या तणनाशकमुळे आणि एक डवरणीच्या वेळेवर डवरणी केल्यामुळं मला यावर्षी एक रुपया सु सुद्धा निंदणीचा खर्च यावर्षी आलेलाही नाही मित्रांनो. आणि एक या पूर्ण नऊ एकरामध्ये माझा असा सध्या हा प्लॉट आमचा तूर आणि सोयाबीनचा आहे. मागील वर्षी या शेतामध्ये हरभऱ्याचं क्रॉप होतं. ह्या रुची सोयाबीनला तीन स्प्रे झालेले आहेत, ज्या प्रत्येक स्प्रेमध्ये मी याच्यामध्ये चांगले बुरशीनाशक वापरलेले आहेत, स्ट्रॉंग जे सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट फंगीसाईड आहेत. तरीसुद्धा याच्यामध्ये एक चूक माझी हे झाली की मी हे सोयाबीन रुचीचं याचं चोवीस किलो बियाणं हे एकराला पाहिजेत, मात्र मी ते जनरल सोयाबीन असल्यामुळं मी मी थोडंसं चूक झाली की हे बत्तीस ते चौतीस किलो सोडलेलं आहे मित्रांनो. कारण तुरीचा जर प्लॉट आहे तर आधीच त्यातलं बी त्यातलं कमी होते, कारण तुरीचे तासं वाढतात आणि ह्या बियाणामध्ये जास्तीत जास्त फक्त अठ्ठावीस किलो किंवा चोवीस ते अठ्ठावीस किलोच हे बियाणं आपण कोरं असेल तर सत्तावीस अठ्ठावीस किलो आणि तुरीमध्ये असेल तर चो सो चोवीस किंवा सव्वीस किलोच बस होते, हेच आढळून आलं आहे. कारण जास्त दाट असलेलं पीक आणि जास्त पाऊस असल्यामुळं अशा ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव त्या पिकावर जास्त राहते. त्या सोयाबीनच्या पिकावर लाग चांगला आहे. त्यातली संपूर्ण शेंगा ज्या आहेत, लागलेला जो लाग आहे किती प्रमाणात भरतो आता याच्यावर लक्ष आहे मित्रांनो. त्यामुळं थोडंसं क्रॉप जास्त दाट झाल्यामुळं बियाणे बत्तीस चौतीस किलो असल्यामुळं आपण बघू शकतो मित्रांनो, यातले बरेचसे हे क्रॉप खाली पडलेलं आहे आणि ते ते सडून पडलेलं आहे. तर ही एक चूक झालेली आहे मित्रांनो. ज्या ठिकाणी सोयाबीन चांगल्या अवस्थेत आहे तिथे लाग पण चांगला आहे. म्हणजे एकच ही चूक झाली आहे माझ्याने की याच्यामध्ये बियाणे जास्त वापरल्यामुळे या प्लॉटला थोडासा फटका हा बसलेला आहे. सोयाबीन पिकाला यावर्षी मी कुठलंही नत्रयुक्त यावर्षी खत दिलं नाही मित्रांनो. जास्त पाऊस आहे त्याच कारणानं मी याला नत्रयुक्त खत दिलेलं नाही आहे, कारण आधीच पेरणी जास्त बियाणे सोडल्यामुळे दाट झालेली आहे, त्याच्यामुळे सुद्धा ते जास्त वाढणारच होतं. जवळपास पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर दिवसाच्या जवळपास असं हे क्रॉप आहे, शेवटच्या टप टप्प्यात आलेलं आहे. जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के प्रमाण प्रमाणातील जो लाग आहे, जे शे फळधारणा आहे, हे भरण्याच्या अवस्थेत आहे, आपण बघू शकता. आणि एक वीस दिवसाचा कालावधी आणखी याला परिपक्वते करता लागू शकते. आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे पाच ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर दरम्यानपर्यंत हे सोयाबीन आमचं सोंगणी करता येऊ शकते. तरी अत्यंत कमी खर्चात यावर्षी नियोजन केलं मित्रांनो. जास्त पाऊस असल्या कारणानंच मी यावर्षी कपाशीचा पेरा घेतलेला नाही मित्रांनो. आणि बोंडअळीचा खर्च अत्यंत, त्याला लागवडीचा खर्च, बियाण्याचा खर्च, वखरवाई खर्च, ते माझं आधी मी कॉटन शि शिवाय पीक घेत नव्हतो आणि ह्यावर्षी मी कॉटन पेरण्याचा विचार मनातून काढून टाकला आणि फक्त कोरो सोयाबीन आणि तूर सोयाबीन हे नियोजन केलेलं आहे. कारण अशा जास्त असणाऱ्या वर्षात जर आपण कॉटनचं नियोजन केलं तर जर त्या वर्षात जर आपल्याला वखरवाई करता सूर्यप्रकाश जर खंड मिळाला नाही तर त्या वर्षी त्या कपाशीमध्ये अत्यंत तण जास्त होतं आहे आणि तिथं खर्चाचं प्रमाण आपलं वाढतं आहे. मजुरीचा खर्च अशा वेळेस जास्त लागतो, कारण तुम्हाला त्या <clears throat> कॉटनमध्ये वखरवाही करता इतर कामे करण्याकरता वेळ मिळत नाही. त्यामुळं तिथं किडीचा प्रादुर्भाव, बाकीचा अन्न प्रादुर्भावामुळे तुमचा इन्सेक्टिसाईड खर्च वाढते, फंगीसाईड खर्च वाढते, कपाशीमध्ये तुमचा वखरवाहीचा खर्च वाढते आणि अशामुळे ते क्रॉप असे जास्त पावसात परवडत नाही. मात्र यावर्षी नक्कीच क कॉटनला भावसुद्धा चांगले मिळणार आहेत मित्रांनो. सोयाबीनसुद्धा चांगले भाव आपणास मिळणार आहेत. आणि येणाऱ्या दिवसात जो पावसी परतीचा पाऊस आहे मित्रांनो, हा ज्या ठिकाणी सोयाबीन येणाऱ्या दहा दिवसात किंवा पंधरा दिवसात सो काढणीला येत असेल, ते मराठवाडा असू शकते किंवा इतर विभाग असू शकतात, तर त्या ठिकाणी निश्चितच मित्रांनो परतीचा पाऊस अठरापासून हलक्या प्रमाणात अठरा एकोणीस वीस प्रमाणात फक्त विदर्भात त्याची ॲक्टिव्हिटी, काही उत्तर सातपुड्यालगत हलकी मध्यम ॲक्टिव्हिटी दुपारची होऊ शकते. मात्र वीस नंतर म्हणजे जवळपास एकवीस ते सत्तावीस अठ्ठावीस तीस सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी जोरदार ते मुसळधार, सव्वीस सत्तावीस नंतरचा जास्ती करून दक्षिण दक्षिणेकडील जिल्ह्यांना म्हणजे एकंदरीत वीस सप्टेंबरनंतर वीस ते तीस सप्टेंबर जवळपास या दरम्यान मुसळधार जोरदार पाऊस महाराष्ट्रात बरसणार आहे. त्याचं जास्त प्रमाण हे मराठवाड्याच्या दक्षिण जिल्ह्यांना जास्त राहू शकते. व तसंच इतर विभागातसुद्धा पाऊस चांगलाच आहे, मात्र दक्षिणेकडील जिल्ह्यांना सर्व दहा दहा ते बारा दिवसात तो पाऊस पडणार आहे. तर ज्यांची सोयाबीन काढणी त्या दरम्यान येत असेल मित्रांनो, तर निश्चितच आपणासमोर ते एक संकट असू शकते. तर तोडगा आपण कसा काढायचा ते आपण लक्षात घ्यावं. आणि मराठवाड्यात नक्कीच बावीस ते चोवीस आणि एक चोवीस ते चोवीस अठ्ठावीस तीस याच्यामध्ये चांगला मोठा स्पेल जाणार आहे मराठवाड्यातून. आणि विदर्भाचीसुद्धा दक्षिणेकडील जिल्ह्यांना तो पाऊस जास्त राहू शकते. आणि विदर्भात तर.